नगर जिल्ह्यातील श्रीरामपूर येथे छत्रपती शिवाजी महाराज रोडचा राजा या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने सध्या महिला मुलींवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्याप्रमाणे शिक्षा दिली होती त्याचप्रमाणे आता देखील व्हावी, तसेच महिला मुलींनी कालिका मातेचं रूप धारण करण्याची गरज असल्या संदर्भातील देखावा सादर केला आणि हा देखावा भाविकांना आकर्षित करतोय.
आमचं अहिल्यानगर या जिल्ह्यात श्रीरामपूर या गावात छत्रपती शिवाजी महाराज रोडचा राजा हे मंडळ आहे. आमचं यावर्षीचा देखावा आहे तो म्हणजे अष्टविनायक. आणि त्याचबरोबर देशात राज्यात जी परिस्थिती, जे स्त्रियांवर बलात्कार होत आहेत, त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी जो कायदा केला होता, जी शिक्षा त्या रांझेच्या पाटलाला दिली होती, ती शिक्षा आज सुद्धा अंमलात आणावी, जेणेकरून या देशात, या महाराष्ट्रात आया बहिणी रात्री एक आणि दोन वाजता सुद्धा सुरक्षित फिरू शकते, हीच आमची इच्छा आहे. त्यासाठीच आम्ही हा देखावा तयार केला आहे.